हे बघा, सासूबाई आता पुरण पीठ गाळताय आता पुरणसाठी. ताव्याची पुरीसाठी पण आणि खापराच्या पुरीसाठी पण असं फडकं बांधून पीठ गाळून घ्यायचं मस्त, म्हणजे पुऱ्या एकदम भारी येतात. चला, आपण आज पुरणपोळी कशी बनवतात ते बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे बघा डाळ घेतलीये, ही डाळला स्वच्छ धुवून घ्यायचं.
बोला.
बघा, ही चण्याची डाळ आहे मस्त. आपण पुरणपोळी बनवणार आहे, त्याच्यासाठी मस्त डाळ, चण्याची डाळ 2-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यानंतर हे बघा, आपण इकडे कुकर ठेवलाय, कुकरमध्ये पाणी ठेवलंय. आता चांगली उकळी आली ना, मग ती डाळ याच्यामध्ये टाकायची मस्त. हे बघा, मस्त डाळ धुवून घेतली चकाचक. आता माझी सासूबाई आहे ना, डाळ असं चांगलं म्हणजे खाली खडा खुडा राहतो ना, ते सगळं निघून जातं. पाणी गरम झालं मस्त, त्याच्यामध्ये डाळ टाकताय आता. चण्याची डाळ आहे मस्त. पुरणपोळी ताव्या, मला ताव्याची पोळी लय आवडते, एकदम भारी वाटते मस्त.
हे बघा, एक चमचा तेल टाकते ते.
हे असं तेल टाकलं ना, मग वतत नाही पाणी.
हा, म्हणजे मग हा, उकळ खाली हे होतं ना, वतून जातं ते सगळं.
तेल टाकलं तर वतत नाही मग.
हम्म.
हा, लाव.
हा बघा, 15-20 मिनिटामध्ये, 20 मिनिटामध्ये होऊन जाईल आता.
चला, माझी सासूबाई तुम्हाला मस्त पुरणपोळी कशी बनवतात ते दाखवणार आहे उद्या. आम्ही ना आता म्हणजे रात्रीच डाळ टाकून दिली शिजायला, म्हणजे सकाळी कशी घाई घाई होते ना, मिस्टरांना बाहेर जायचे, थोडं काम होतं ना, मग रात्री डाळ टाकून दिली. मग पुरण बिरण वाटून ठेवणार, मग सकाळी लवकर होईल, मग 10 वाजेपर्यंत जेवण खावण सगळं. भाऊ पण आलाय ना, भाऊ बड्डेला आला होता, तुम्हाला काही दाखवलं नाही. ते कसं कुणा कोणाला असे म्हणजे मोबाईल समोर कॅमेरा समोर यायचं थोडं हे वाटतं ना, त्याच्यामुळे मी काही दाखवलं नाही. नवीन नवीन अजून भाऊला कसं आवडत नाही, त्याच्यामुळे काही दाखवलं नाही. उद्या दाखवणार माझा भाऊ तुम्हाला, म्हणजे तसं तर बर्थडे मध्ये बघितलं असेल तुम्ही. चला मग आता डाळ 10-15 मिनिटामध्ये शिजून जाईल, बघूया शिजली का नंतर. चला आपण आता डाळ शिजली का बघूया.
हे काय एकदम मऊ झालं, मऊ.
बघा, मस्त डाळ शिजून गेली आपली.
मस्त झाली.
आता ही डाळ आहे ना, आपण चाळणमध्ये काढून घेऊ. हे बघा, आपण आता हे डाळचं पाणी याच्यामध्ये काढू.
परत त्याच्यात टाकणार, गरम करणार गुळ.
टाकायला फायदा आहे.
साडे किलो काय. परत ठेव. तर गूळ टाकू त्याच्यात. गूळ.
बघा, आता आपण ना याच्यामध्ये आता गूळ टाकू.
हा बघा, अर्धा किलो गूळ टाकतोय तो.
आता हे पुरण आहे ना, सगळा गुई पगेपर्यंत.
शिजतंय त्यात सगळं बाहेर घट्ट म्हणजे.
आणि बघा, हे पाणी राहते ना, हे पाणी फेकायचं नाही. आपल्याला आमटी करायची ना, त्या आमटीसाठी हे पाणी वापरायचं. आणि इकडे डाळ डाळ काढली थोडीशी आमटीसाठी, ती बारीक आता वाटून घेणार आमचा. हे बघा, किती पाणी सुटलं. तर आपलं हे थोडं एवढं पातळ दिसतंय ना, नंतर एवढं सुकं होऊन जाईल ना. चांगलं शिजू द्यायचं आता हे पाणी आटेपर्यंत. हे बघा, आपलं आता पुरण मस्त झालं शिजलं चांगलं. आता हे पुरण म्हणजे झालं पुरं, ते कसं ओळखायचं? हा सोडलं ना, असा कोसून बघायचा. तो जर उभा राहिला तर आपलं पुरण झालं शिजून. बघा, आता हे पुरण आपलं शिजून झालं. आता हे चाळणी ना, चाळणीने असं गाळून घ्यायचं. हे बघा, असं
नाही, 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 नाही.
गरम आहे थोडं. हे बघा, पुरण गरम होतं ना, ते आता हात बळत होता. त्याच्यामध्ये अशी वाटी घ्यायची, तांब्या बिंब्या असं काही पण घ्यायचा आणि त्याच्याने असं करायचं मग.
वाटून.
आणि हे पुरण आहे ना, गरम गरमच वाटून घ्यायचं लवकर, मग थंड झालं ना मग ते बारीक होती, लवकर पडत नाही मग ते पुरण. हे बघा, असं गाळून घ्यायचं.
हे बघा, आता इलायची टाकायची याच्यामध्ये.
इलायची टाकायची आहे बघा.
सगळं मिक्स करून घ्यायचं. इलायची टाकली ना चव लागते पुरणपोळीला मस्त. आणि तूप टाकून शेकायचे पुऱ्या, एकदम भारी लागतात मस्त तावाच्या पुऱ्या.
सकाळी दाखवतो तुम्ही.
हे बघा, आता कुकरमध्ये होतं ना, याच्यामध्ये काढून ठेवलं, आता फ्रीजमध्ये ठेवून देते मस्त. मग सकाळी पुऱ्या बनवणार तेव्हा तुम्हाला सकाळी दाखवणार कशा पुऱ्या बनवता का बनवता. चला मग उद्या सकाळी भेटू आपण. आता हे पुरण आपण तयार करून ठेवले, पण कणिक भिजायचे बाकी आहे. ते आता कणिक आहे ना सकाळी भिजणार लवकर 7 वाजता, कारण की आता जर भिजून ठेवलं ना मग ते थोडं हे पातळ होऊन जाईल ना, तर मग थोडं म्हणजे थोडं हे होऊन जाईल ते, त्याच्यामुळे सकाळी भिजणार आहे आम्ही ते कणिक 7 वाजता लवकर लवकर भिजलं का मग 9 वाजता 2 घंटा मुरवणार ते, मग 2 घंट्यानंतर पुरणपोळी करणार मस्त. तेव्हा भेटू मग आपण. चला चला, आता रात्र झाली, 11 11:30 झाले बघा आता वाजले. चला मग आता सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय, भेटूया सकाळी. हॅलो हाय नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनलमध्ये. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सकाळ झाली बघा, रात्री तुम्हाला माहिती आहे बाकीचं सगळं करून ठेवलं तयारी. आता पीठ भिजायचं आहे, पहिला आमचं आवरून घेतला आम्ही. आता चहा ठेवली आहे बघ, या चहा प्यायला, गरम गरम चहा प्यायला या. चला मग चहा पिल्यानंतर मग कणिक भिजूया. हे बघ, हे साधा आपण रात्री पीठ गायलं होतं ना, ते पीठ आहे आणि हा मैदा आहे, दोघी मिक्स करून घ्यायचं. हे बघ,
मीठ.
मीठ टाकायचं, हे थोडीशी हळद,
टाक ना हळद थोडी.
हे बघ सोडा बघ बस ना, हा बस सोडा,
हा सोडा खा. हा ना टाकतो.
हे बस जास्त बी नका.
ते टाक थोडं साखर.
हे बघ तेल,
टाक टाकतो. साखर टाकते मग त्यामध्ये ते.
थोडी साखर टाकायची. हे बघ साखर, चांगलं साखर.
थोडीशी टाकलं असते इथली मग चट चट करत ते.
हे बघ साखर, मीठ, सोडा, हळद, सगळं तेल थोडंसं पाणीमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं, मग पीठ भिजवून घ्यायचं नंतर.
तर त्याच्यात पाणी तेल.
असं हलक्या हलक्या हाताने चालू आहे. हलक्या हलक्या हाताने पहिले भिजायचं. असं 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 सगळं मिक्सर करून घ्यायचं.
पाणी टाका थोडं पाणी.
नाही टाका.
पाणी पण टाकायचं.
टाकून.
हे बघा, थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकून चांगलं मर्दून घ्यायचं मस्त.
हे बघा, भिजून झालं आता. 2 तास मुरू देणार, लगेच आम्ही पोळ्या करणार आहे. 2 तास तसंच ठेवणार जा.
आमटीची तयारी करते आता, मसाला वाटते. खोबरं वाटलं. हे बघा, आपली आता खीर पण झाली मस्त. रसोई झाली, खीर झाली, भजा पापड झालं. आता फक्त पुरणपोळी बाकी आहे बस. चला, आता पुरणपोळ्या बनवायला घेतल्या मी आता. आपण साधा चपातीचा गोळा कसा बनवतो तसा गोळा बनवायचा, साधा सिंपल मस्त असा. आपण जेवढा हा गोळा घ्यायचा ना तेवढा हा गोळा घ्यायचा पुरणचा. आणि तुम्हाला जास्त गोड आवडत असेल, पुरण जास्त आवडत असेल, तुम्ही जास्त घेऊ शकता. तसं काही नाही, एवढं घ्यायचं असं नाही आहे. काहीच घाबरायचं नाही पुरणपोळी करायला, एकदम बिंदास लाटायचं नाही, फाटत नाही तुटत नाही काही नाही, असं होतंय. बाय. हा, आपलं कसं आहे, हे पातळ आहे आणि एकदम सुक्क आहे बा, एकदम कोल्ह आहे बघा मस्त. त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाहीये. असं आलर आलर लाटायचे पोळी. पहिले आम्ही सासू आज 2 चाळी पुरणपोळी करायचो आणि 1 तास टाकायला बसायचो, 1 तास लागायचा टाकायला, 1 तास. एवढा हात पाय दुखून यायचे ना. पण आता काही नाही, आता काही एवढं वाटत नाही. एक चाळी शिकून गेली मी आता मस्त. आता मी एकटीच टाकून घेते. बघा, झाली आपल्याला लाटून झाली.
आणि जसं एकदम कवड्या कवड्या शेकायचं याला मस्त, तेव्हा एकदम मऊ येतात मस्त. बघा. बघा, केवढी मस्त फुगली ना पुरी. बघा, केवढी फुगली टम्म, एकदम भारी. असं चांगलं पुरणपोळी झाली ना, मग कशी हाव पण येते आपल्याला टाकायला. आता झाली खूप मस्त. वाफ लागून गेली मला. हे बघा, आज माझी सासूबाई तुम्हाला पुरणपोळी कशी बनवतात ते दाखवणार आहे. हे बघा, असं चाडे करून घ्यायचं. बघा. आपल्या पुऱ्या सगळ्या बनवून झाल्या मस्त, एकदम भारी आल्या बघा, नरम चटक मऊ एकदम.
वा, सगळं बनवून झालं आहे तुम्ही. एकदम नरम आल्या मस्त. बघा. किती नरम आहे ना, मऊ एकदम. चला, आता झालं सगळं बनवून, आता जेवायचं आहे. या तुम्ही पण जेवायला. गरम गरम असं पुरणपोळी, खीर.
वो इस जन्म में नहीं होगा। मुझे वो पागलपन छोड़ने को मैं बात करता हूँ। पागलपन नहीं कहते। फैशन पसंद है। मुझे
आमचा आधी भात जेवायला मस्त आहे मस्त. त्याला भात जसे भात आवडते त्याला.
हात जरा.
भाऊ आहे माझा. हा बादशा, हे बादशा आहे. हे मिस्टर.
या जेवायला.
जेवायला बोलावा ना.
जेवायला या म्हणतो.
बाहेर पकड का हा? आणि बाहेर नाही पाहिजे.
या.
चालली नाही.
भाऊ आता गावाला चालला.
याला घेऊन जा.
बाय, फोन करा जा. उघड बाई, धर धर ठेव.
बाबा चल माझ्याकडे.
जा मामा जवळ जा.
हा.